मुंबई ते गोवा म्हणजेच कोकण एक्सप्रेसवे. या नवीन महामार्गामुळे मुंबई ते गोवा प्रवास अवघ्या 6 तासामध्ये पूर्ण करणे शक्य होणार आहे. सध्या ह्या प्रवासासाठी 12 ते 15 तास लागतात. कोकण तसेच गोव्याला जाण्यासाठी सध्या मुंबई गोवा महामार्ग हा एकच पर्याय आहे. मात्र अनेक वर्षापासून ह्या महामार्गाचे काम थांबले आहे. कोकण एक्सप्रेसवे हा मुंबई गोवा महामार्गासाठी पर्यायी मार्ग ठरणार आहे. 498 किलोमीटर लांबीचा कोकण एक्सप्रेसवे कोकणातून जाणार आहे. याच्यामध्ये 41 बोगदे, 21 मोठे पूल आणि 41 छोटे पूल असणार आहेत. ह्या एक्सप्रेसवे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमधून जाणार आहे, ज्याच्यामध्ये 232 गावे समाविष्ट आहेत. तसेच हा एक्सप्रेसवे मुंबई ते गोवा मार्गे पनवेलहून पेण, माणगाव, महाड, पोलादपूर, खेड, चिपळूण, रत्नागिरी, लांजा, राजापूर, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, पणजी, कानाकोना आणि मडगावपर्यंत जातो. याच्यामध्ये समुद्र, लांब असे डोंगर पाहावयास मिळणार आहेत. हा एक्सप्रेसवे 17 तालुक्यामधूनही जाणार आहे. या संपूर्ण मार्गावर 14 इंटरचेंज असणार आहेत. हा एक्सप्रेसवे आधुनिक 6 लेनवाला ॲक्सेस कंट्रोल एक्सप्रेसवे असणार आहे, ज्यामध्ये 150 किलोमीटर प्रति तास ह्या वेगाने गाडी चालू शकेल असा डिझाईन केलेला आहे. MSRDC म्हणजेच Maharashtra State Road Development Corporation हे या प्रकल्पाचे नियोजन, भूसंपादन आणि बांधकाम व्यवस्थापन यासह देखरेख करणारी प्राथमिक संस्था आहे. कोकण एक्सप्रेसवे हा मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधा प्रकल्प असून हा प्रकल्प विविध कन्स्ट्रक्शन कंपनी पूर्ण करत आहेत. यामध्ये Larsen and Toubro, M Venkatrao, Frishman Prabhu India Private Limited, VM Jog Engineering आणि Consulting Engineering Services India Limited ह्या सर्व कंपन्यांचे Maharashtra State Road Development Corporation हे नेतृत्व करत आहे आणि ह्या एक्सप्रेसवेसाठी 68,000 कोटीचा खर्च अपेक्षित आहे. हा एक्सप्रेसवे फायनल स्टेजमध्ये असून मे 2025 पर्यंत पूर्ण होईल असे सांगितले आहे.